लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळते की रमा ही वसुआत्याला सांगत असते की मामी आणि काव्यामध्ये काहीतरी ठिणगी पडली आहे. तेव्हा वसुआत्या बोलते की याचाच आपण फायदा करून घ्यायला हवा. या सर्व गोष्टीच्या मुळाशी असं काहीतरी असेल, त्यामुळे आपल्याला एक नवीन दरवाजा ओपन होईल. आणि दुसरीकडे पाहायला मिळतं की जीवा हा कोणाला तरी फोन केलेला असतो आणि नंदिनी ते ऐकत असते. तेव्हा जीवा बोलतो की माझ्याकडे एक मस्त जागा आहे, मोठीच्या मोठी जागा आहे. आपण ना लो कॉस्ट ऑफिस हाऊसिंग त्या जागेवर सुरू करूया. तेव्हा पुढे पाहायला मिळते की नंदिनी हे सर्व ऐकत असते आणि नंदिनी बोलते, कुठल्या जागेबद्दल तुम्ही बोलत होता? आणि पुढे पाहायला मिळेल की जीवा हा काय उत्तर देणार आणि रम्या ही वसू काव्यासोबत काय नवीन घडवणार हे पाहण्यासाठी नक्की विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.